बापरे. आणि तो बारका कसला जबरदस्त काढतोय मासे आतमध्ये जाऊन, तुम्हाला दाखवतो. आला बघ, मजा येते ना आजकाल. करा बरोबर. बघा तुम्हाला जवळ दाखवतो. बघू बघू बघू. अरे कसली साईज आहे मळ्यांची बघा, जबरदस्त मळे मासे बघा, नादच. आणि साईज सुद्धा बघा एकदम सगळे जिवंतच, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना आपण गेल्या वर्षाच्या ठिकाणी आलो, जिथं आपण गेल्या वर्षी खूप सारे मा मासे पकडले होते वसंत दिन आपण, आणि त्याच पॉईंटला बघा आलो आपण. आणि इथं भरपूर सारे मंडळी मित्रांनो मासे पकडतायत. पाणी खूप जास्त आहे त्याच्यामुळे आपल्याला काय उतरता येतंय का नाही बघू, पण जी माणसं पकडतायत ना ते कसे पकडतायत ते तुम्हाला दाखवतो. तर आता इथं आहे ना भरपूर सारे मासे, अरे बापरे कसले मासे पकडतायत बघा मित्रांनो. आणि एकदम असा लाट आता एकदम लाटांमध्ये खाली उतरू. आता दाखव, ओ बघू जरा एक मिनिट थांबा बघू. बघा साईज बघा मळ्यांची कसली, मोठे मोठे मळे आहेत डायरेक्ट बघा, जबरदस्त मोठे मोठे मळे काढतायत. अरे गेला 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 <laughs> घालवला होता मी माझा तुमचा आता. बापरे. आणि तो बारका कसला जबरदस्त काढतोय मासे आतमध्ये जाऊन, तुम्हाला दाखवतो. ए हातात दाखव ना, हातात दाखव ना, अरे हातात दाखव, हातात दाखव काढून. जबरदस्त मित्रांनो, पाणी वाढलंय बरं का वाटतंय. बघा पाणी डायरेक्ट असं खाली जाऊन मासे काढलं बघा, टाकलं बघा, एक नंबर बघा. पाण्यामध्ये जातोय डायरेक्ट पूर्ण आणि मासं काढतोय मित्रांनो. एवढं खोल, एवढं जबरदस्त पाणी आणि त्याच्यामधून मासे पकडतायत. जबरदस्त पूर आलेला आहे मित्रांनो. आणि बघा गेल्या वेळेस बघू रे, भेटला का लगेच? अरे एवढ्या पुरामध्ये मी तर नाही हिंमत करू शकत आहे मित्रांनो जायला, आपली तर हिंमत नाही. बघा भेटला बघा, ए भेटला का? अरे गेला गेला गेला. मळे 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 मासेच भेटत आहेत ना, एकच नंबर मळे मासे भेटत आहेत. प्रत्येक वेळी हात घातला का प्रत्येक वेळी मासा निघतोय बघा, एकच नंबर. अरे दोन दोन गेला गेला गेला, आहे आहे बघ इथं आहे आहे इथं पकड, इथं आहे, गेला का? आहे बघ. अरे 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 आला आला आला. <laughs> मळे मासे एक नंबर नुसती पिशवी भरतायत बघा, मस्त नुसतं मळे मळे. आणि बघा हात कसला जबरदस्त याच्यामध्ये हात घालायला लागतोय. आपण तर आहे ना हिंमत नाही करू शकत जायची, कारण आपलं मला तर एवढ्या पाण्यामध्ये उतरायची डायरेक्ट भीती वाटेल. तेच दाखवतोय मित्रांनो, इथं जे पकडतायत ना तेच दाखवतोय तुम्हाला बघा. आणि प्रत्येक वेळी म्हणजे हात घातला ना खाली की भेटतायत मळे, म्हणजे किती मळे मासे चढत असेल बघा, जबरदस्त. आशिका सुद्धा आले आपल्यासोबत, आम्ही दोघं पण आलो होतो मित्रांनो बघायला मासे चढतायत का नाही बघायला आलतो. आणि इथं पाहायला भेटलं की मासे चढतायत. हा गडी बारका गडी जबरदस्त आतमध्ये डायरेक्ट पूर्ण पाण्यात हात घालून काढतोय बघा मासे. एक नंबर. हा बघू बघू बघू, अरे कसली साईज आहे मळ्यांची बघा, जबरदस्त. नादच. ए बघू जरा मासे दाखव किती पकडलेत. आयुष्यपत जबरदस्त हा, नुसते मळे मासे आहेत बघा, नादच. आणि साईज सुद्धा बघा एकदम सगळे जिवंतच, एक नंबर. तरी भरपूर मासे पकडले मित्रांनो सगळे, आणि सगळे मळेच आहेत नुसते, पाहू शकते जबरदस्त नुसते मळे मासे आहेत. आणि पकडायची पद्धत सुद्धा जबरदस्त आहे बघा, दोन दोन तीन तीन मळे मासे डायरेक्ट वर काढतायत. तर आता आहे ना इथं सगळं जागा तर फिक्स आहे मित्रांनो, जागा पकडून ठेवले यांनी. आता पलीकडच्या साईडला जाऊ, त्या साईडला, आणि बघू तिकडे जर मासे आपल्याला भेटले तर आपण स्वतः पकडण्याचा प्रयत्न करू, कारण स्वतः पकडल्याशिवाय मजा येत नाही. चला इथं तर काय आपल्याला जागा नाही मित्रांनो, आणि इथं लय रिस्की सुद्धा आहे, पाणी जास्त आहे. तर पलीकडच्या साईडला जाऊन बघूयात, तिकडे जर आपल्याला जागा भेटली तर मासे स्वतः पकडण्याचा प्रयत्न करू. इथं तर लईच पाणी वाढत चाललंय अजूनच, त्याच्यामुळे जमणार नाही. चला आता या साईडला आलोय मित्रांनो, आणि इकडे सुद्धा काही पोरं बघा मासे पकडतायत. आणि किती मासे पकडलेत रे, अरे अरे बघू काय छोटे आहेत का, एक नंबर आहे.
चांगले. हा.
तिकडे बघू, अरे किती पकडले बघा, एक दोन किलोच्या वर असतील मित्रांनो. आणि छोटे मासे या साईडला छोटे मासे चढतायत आणि तेच हे पकडतायत. अरे बघ उडतायत, हे उडतायत बघ. अरे एक नंबर, एकच नंबर. हा एक नंबर, <laughs> एकच नंबर उडतायत बघा, जबरदस्त. खरं म्हणजे पहिल्या पावसामध्ये हीच मजा असते मित्रांनो मासे पकडण्याची. चला या साईडला जाऊया जरा आतमध्ये. ऐ केवढे उडालं, अरे बापरे.
त्या खिशात ठेव ना. या साईडला सुद्धा मित्रांनो इथं मासे उडतायत, मोठे मोठे मासे आहेत ना इथं उडतायत. तर ते आयुष्य कसले मोठे उडतायत, दिसले का नाही काय माहित ना तुम्हाला, बघा दाखवतो मी तुम्हाला. या साईडला इथं एकदम मोठे मोठे साईज मध्ये मासे उडतायत मित्रांनो, एकदम मोठे मोठे. ते बघा एकच नंबर, पाहायला सुद्धा आहे ना लय मजा येते. आपण सुद्धा पकडणार आहे मित्रांनो इथं मासे जाऊन. असे का आले तिकडून आम्ही ना खरं तर फक्त पाहायला आलो होतो मित्रांनो, मासे उडतायत का. आणि इथं आल्यावरती कळलं का एकदम मासे उडतात. या वरतीला साईड नाही थोडा, आणि पाऊस सुद्धा एकदम जास्त यायला लागला आता. तर आता आहे ना बघू आपल्याला भेटतायत का थोडेफार मासे, तर आपण पकडण्याचा प्रयत्न करू. दगडाना बघा कसले पकडले. अरे पकडला का? अरे यार मोठा होता तो गेला, बारीक आला आता तो. हे बघ, तर फायनली एक मासा काय पलीकडच्या साईडला जाऊ तिथं
हा, तिथे उडतात तिथे माझ्या. हा,
डायरेक्ट मोठा भेटलाय.
खिशात घ्या. काय हो? घालवलं का?
अडकलाय पायात, अडकलाय ना.
आहे का?
नाही येत माझा.
एका जागी ठेवा ना.
आणि मित्रांनो आज आहे ना, आज काय आम्हाला जमत नाही वाटतं, मासे आता कमी झाले थोडे थोडे उडायचे. आणि आम्ही याच्या आधीच आहे ना तेव्हाच जास्त मासे उडत होते. आणि जिथं जिथं मासे जास्त भेटत आहेत ना तिथं लोक ऑलरेडी पकडतायत. तरी आपण थांबलोय इथं. हे बघा आशिका पण आहे इथं, थांबलोय आम्ही जरा बघू जर भेटले मासे तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि पाण्याचा प्रवाह ना अजून वाढत चाललाय, त्याच्यामुळे जरा अवघड झालंय. तर बघू जर भेटले तर दाखवतो व्हिडिओ मध्ये, कंटिन्यू राहा. गेली छत्री आमची काय
आली ना, जा नाही तर खोल नसेल नसेल जा तर काठी देऊ का?
नाही ग तुम्हाला असं हा काठी नाही गेली होती.
हा
पहिला मासा पकडलेला आहे आम्ही बारीक का
लावा लावा परत असं.
उडायला लागले ना बरोबर का पट पटापट उडत हळू येतात ना. दोन उडायचे, दोन तीन उडायचे डायरेक्ट नाही येतात. उडू शकतात नंतर पण पटा पटापट नाही का असं. याला गेला रे. वर का अरे
हा.
भेटू शकतात. या साईडला ना जास्त मोठे मासे नाही उडत, असे बारीक बारीक. अरे यार ते बोलले तर आता माझा उडून येतो.
<laughs>
मोठं उडाय पाहिजे याच्यामध्ये रे, मग लय मजा येईल का रे? अरे आता बघ.
खुश का? परत लागला का?
अरे अजून एक उडायला पाय हो माझ्या. अरे यार.
भारी आहे तुमचं.
तर आता आहे ना मित्रांनो, मी बराच वेळ बसलो, पकडले मासे आणि अशी का आता ट्राय करते. अशी का वाटलेलं इकडे बसून मला दिसतंय व्हिडिओ काढत बस बसून तिला पण वाटलेलं मी पण पकडावे. मी आहे धरून बसलोय नुसतं. येईल येईल, आला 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 आला. आता बारीक आलं, अजून उडाल ते बाय लगेच लगेच. आपण लगेच वर छत्री करतोय माहितीये का? हा ना, ते वाकडं केलं निघून जाते ना. टाक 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 इथं टाक. हा याच्यामध्ये साचून ठेवलेत मित्रांनो. आणि बघा मस्त आता अशी का पकडायला लागले आणि एक एक उडतोय हळूहळू, पण तरी पण मजा येते मित्रांनो. आणि आम्ही जास्त रिस्क सुद्धा घेत नाही. इकडं जो पाणी आहे ना मित्रांनो, एकदम थोडं पाणी बघा त्या साईडला तर अशी का तिकडल्या साईडला मोठे मोठे उडायला लागलेत. हा तिकडे मोठे मोठे उडायला लागलेत. आणि हे पाणी ना मित्रांनो एकदम उथ उथळ पाणी, एकदम असं गोठे आहेत त्यालाच पाणी. आणि तिकडं जे लोक बघत आहेत ना ते एकदम रिस्की आहे, त्याच्यामुळे आम्ही एका साईडलाच आणि काही प्लॅन पण करून नाही आलो, त्याच्यामुळे आम्ही एकाच साईडला पकडतोय. आला <laughs> आला ना. ओ तिकडल्या साईडला लय उडायला लागले अशी का बरं, तो तिथं लय मोठे मोठे उडायला लागले. थांब बरं का जरा, उडू दे थोडे, मोठे मोठे उडायला लागले ना का मग जाऊ आपण तिथं. आला बघ, <laughs> मजा येते ना आजकाल, एकच नंबर. औषध तिथं लय. अरे हळू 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 धरून ठेव, धरून ठेव, गडबड करू नको. आला तर आला, नाही तर नाही, छत्री जाईल मग अशा ना. अरे यार पाणी पाऊस पण आला आता रे. आला देख, आला देख, थांब राहू दे तसंच, नाही तर अशी का. हो तिकडे लय मोठे मोठे उडायला लागले ताना. जाऊ चल तिथं, जायचं का? ते बघ ते बघ ते बघ, तिथं लय मोठे मोठे उडायला लागले. तर आमच्याकडे ना आम्ही ठेवायलाच काय आणलं म्हणून इथं इथं सोडले. बघा कसे पळतायत मासे बघा. बघू नंतर नेऊ काढून आपण कसं जमतंय तसं. हे बघा किती लय पकडलेत आतापर्यंत. हे बघा आता इकडं काही लोक आणलेत मित्रांनो मासे पकडायला, आणि कसे पकडतात ते बघू. एकदम मोठ्याच्या मोठं असं जोळण करून आणलंय आणि त्याच्या सहाय्याने पकडणार. तर तिथं कसले उडतायत का तुला? हा ना, लय मोठे मोठे उडतायत रे. एक एक नंबर बनवलंय मित्रांनो बघा हे मस्त. आपण छत्रीला होतो तो, छत्रीपेक्षा हे एकच नंबर आहे. हे ज्याला म्हणतात त्याला. आणि मग असं बघा त्याच्यामध्ये डायरेक्ट मस्त डायरेक्ट उडतायत. एवढंच आहे का? ही या साईडला ना जरा बारीक मासे होते, पण तरी पण एकदम भरपूर मासे भेटले भेटले असणार त्यांना. बघा याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला भरपूर मासे आता आता सुद्धा उडतायत एकदम. आणि पलीकडच्या साईडला तिकडे आपण थांबलेलो त्या साईडला पण भरपूर मासे दिसत आहेत आता सुद्धा उडतात. हो वर करून दाखवा ना जरा, वर करून वर करून दाखवा ना, करा बरोबर. <laughs> बघा तुम्हाला जवळ दाखवतो कसले आले बघा मासे एक नंबर. लयच मजा येते बघायला मित्रांनो, जबरदस्त. फक्त इथं पाणी आता वाढत चाललंय आणि त्याच्यामध्ये मासे पकडायला अजून. हा पाणी वाढत चाललंय आता. हो पाणी लय वाढलं आता, पाणी वाढत चाललंय. चला आता रिस्क नको घ्यायला मित्रांनो. तर आपण तर बाजूला येऊन थांबलोय, आपण तर काय आता ट्राय करणार नाही तो. तेव्हा बाबा अजून पण पकडताय तिथं. नवीन नवीन माणसं येत आहेत तिकडल्या साईडला. तर आता सगळे लोक निघून गेले मित्रांनो, कारण पाणीच एवढं वाढलं ना आता की मासं पकडणं आता अशक्य झालं. ते पण उप उपसा ना ते पाणी त्याच्यामध्ये. मग असे आम्ही ना मित्रांनो जे मासे पकडले होते ते सगळे याच्यामध्ये टाकले होते आणि त्याच्यामध्ये ना पाणी साचलं जरा जास्त.
पाणी वाढत चाललंय.
हा पाणी साचलं त्याच्यामध्ये. तर त्या आजींना सांगितलं आम्ही पकडायला, आम्ही तर काय मासे आज नेणार नाही. बघता बघता नदीला तुफान पूर आलेलं आहे मित्रांनो, तुफान. मग असे अजिबात असं काही नव्हतं आणि आता एकदम जबरदस्त पूर आलेला आहे, जबरदस्त. <laughs> ए चला आता चले, काय गारटली का काय? हा?
पाणी बघ ना किती आलंय ना. चल वर जाऊ. आता आम्ही चाललो घरी. मासे तर का आपल्याला थोडेच भेटले होते, ते पण तिथं जे जे पकडत होते त्यांनाच दिले. आपण फक्त एन्जॉय केला आणि मासे पकडण्याचा आनंद लुटला. चला आता जाऊयात घरी आणि भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये रेसिपी नाही दाखवता येणार मित्रांनो, कारण आपण काहीच प्लॅन करून नव्हतो आलो, त्याच्यामुळं नुसतं पाहायला आलो मासे चढतायत का. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात आपण, येऊयात मस्तपैकी चढणीच्या माशांचा रेसिपी सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मित्रांनो भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.